सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
काय?
ओळख बरं काय?
चिमणी.
चिमणी नाही.
चिमणी नाही मा, ओळख ना.
कावळा.
तू ओळख रे.
चिमणी.
चांद.
कोंबडीचे पिल्लू
ई वाव,
उडून जाईल बर का.
ई वाव, केवढ्याला हो?
हे पंधरा रुपयाला एक.
बाई, मला दिसलं नाही हो.
आम्ही पिला.
अजून आहे ना, घेऊन ये ना मग.
हा ना, माझ्या सावड लय आवडत आहे.
जाई लगेच घेऊन ये वय.
केवढं लेक पिल्लू आहे?
मम्मी, अजून पप्पा, अजून आणा ना पिल्लू आपल्याला.
पंधरा रुपयाला एक. भरपूर आहे. तुम्ही जाता का आपल्याला घेऊन या अजून?
बोल.
लहान आहे ना मग ते बच्चे, जास्त हात लावला का
बच्चे
हा,
असे आपट झपट केलं मरून जात ते. लहान आहे ना.
पप्पा,
त्याला आता ना खायला देऊ आपण ना.
माझ्या हातावर ठेव ना.
मशीनचे राहते बर का हे,
मशीनचे.
ई तिचे पाय मला कस तरी हो राहिले.
मशीनचे मशीनचे.
उडून जाईल बरं का.
ही माऊली आहे बाय, हात नको लावू, थांब.
म्हणून मग दोनच घेतले.
ले ले भारी, लय लहान पिल्लू आहे बरं का माऊली.
याला लय हौस होती ना घ्यायची.
थांब थांब, हात नको लावू, मारायचं नाही, लहान जीव आहे ना तो.
ए
अ, किती भारी आहे ना.
हा ना, किती छान आहे. आता साई घरी येणार
गोजीरवाणी.
हा ना, त्याच्या हातावर ठेव, पाडणार नाही ना तू?
नाही.
पाडू नको हा.
संपून गेले उद्या.
त्याच्या हातावर दे.
ते तोच होतं.
काय होत नाही माऊली, फेकू नको फक्त खाली.
नानाला घेऊन जाय.
हा, काय होत नाही, हातावर घे, हातावर घे.
त्याने डोळे लावले, डोळे लावले.
लहान जीव आहे, खाली फेकशील बरं का.
घाबरते रे ते.
आता हा लागला रडायला, पाहिलं का? याला आणले नाही तर.
माऊली, अं, साईला देतो का एक?
नाही.
एक एक दे ना तुला, एक आहे ना.
दे ना एक, दे ना एक, दे ना.
नाही.
तो पैसे दे ना एक.
नाही.
मग तू याला सांभाळशील ना बरोबर? हा, याला खाऊ पिऊ घालशील ना बरोबर? तर मित्रांनो, साई इतका रडायला लागला का त्याला पाहिजे असे छोटे छोटे पिल्ल. तनुनी तर काय अजून बघितले नाही हे पिल्ल, ती सुद्धा रडायला लगेच.
थंडी वाजली त्याला, चला घरात घेऊन आ.
हम्म, चा.
पोरांचा झाला गागाट.
पप्पा, किती भारी फिरलोय ना.
हा. हम्म, तुला आवडलं ना?
हा, हे संध्याकाळ पोहते ना, मरून जाईल.
मरू द्यायचं नाही त्याला, त्याला खाऊ पिऊ घालायचं.
अहो ते
तू ना मम्मी कोण रवा घेऊन ये, जाय जाय लवकर.
दादा.
ये ना इकडं चल.
आला का? थांब.
पप्पा पटकन त्याचा जीव चाललाय.
हा, द- इथं ठेवलं का ते खातील बघ.
अरे, त्या पिल्लू कुठं पळत आहे? इकडे तू आहे.
थांब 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 थांब.
<laughs> याच्या पिल्लू.
ते त्याच्यामध्येच जाऊन बसलं.
मम्मा, पाणी आण ना.
एक पाणी आणलं का? दे पाणी.
पाणी हे पाणी पिऊ राहिले.
ही तहान लागली त्याला पाय. एक पाणी पितोय आणि एक रवा खातोय.
गुबू गुबू खाते, गपा गपा खाते. मम्मी, आता नाव काय ठेवायचं का?
बंटी नाव ठेवायचं, बंटी. हा,
<laughs>
हे बॉयलर
जाय तनूला बोलून आण, तिला म्हणावा आमच्या का कोंबडीचे पिलंय. हा, लवकर जाय, लवकर बोलून आण तिला.
त्यांचा गागट झाला.